आपला सर्वात मोठा दोन आव्हान आहे एक लोकांच्या आरोग्याबद्दल आणि गावात जे स्वच्छता बद्दल आरो आरोग्यासाठी आपण मागच्या चा, चार तीन चार दिवसापासून आपले सर्वच शेल्टर होम मध्ये बहात्तर शेल्टर निवारा शेट जिथे जिथे आपण स्थापन केले तिथे आपली आरोग्य यंत्रणा आहे तिथे एक सीएचओ आशा एन एम तसं पाच लोकांची एक टीम तसं बारा बारा तासाचे दोन शिफ्ट प्रत्येक ठिकाणी आपण तैनात केलेले त्यांना जे काही औषध वगैरे पाहिजे जे जे आहे आपल्याला औषध म्हणजे उदाहरण साठी असतात कॉफ कोल्ड साठी अँटी स्नेक विनाम वगैरे आहे ते सगळे औषध आपण उपलब्ध करून दिलेले आहे आज याच्यासोबत सोबत आज परत आपल्या महिला बाल विकास विभागामार्फत सर्वच शेल्टर होम मध्ये जे सॅनिटरी सॅनिटरी पॅड्स उपलब्ध करून द्यायचे ते पण आपण उपलब्ध करून दिलेली आहे आणि शक्यतो ज्या गावात किंवा जिथे शेल्टर होम आहे त्या ठिकाणी आपण एक अँब्युलन्स पण तैनात करून ठेवलेली आहे तसेच जे गरोदर महिला आहे एस्पेशली हाय हाय रिस्क प्रेग्नेन्सी वगैरे जे महिला असतात जे न्यू फॉर डिलिव्हरी असतात पुढच्या पंधरा दिवसात किंवा दहा दिवसामध्ये जे डिलिव्हरीसाठी असतात जर ते लोक कनेक्टिव्हिटी नसला मग ते आपण ऐन वेळी त्यांना बाहेर काढू शकत नाही किंवा एव्हरी प्रत्येक दहा मिनिट पण त्याच्यासाठी खूप मूल्यवान असतात त्यामुळे आपण ते सर्व लोकांना ऑलरेडी त्यांना शिफ्ट केलेले आहे आणि सर्वांना शक्यतो आर एच किंवा एस डी एच ला रेफर करून तिथे त्यांची ट्रीटमेंट पण चालू आहे अँब्युलन्स प्रत्येक ठिकाणी आपण जवळच्या पी एस सी मध्ये ठेवलेलेच आहे परंतु ज्या ठिकाणी शेल्टर होम आहे त्या प्रत्येक शेल्टर होम साठी एक डेडिकेटेड अँब्युलन्सची सेवा आपण दिलेली आहे आणि पुढचा एक विषय आहे की दुसरा आपले पाणी विषय विषय शक्यतो जे अठ्याऐंशी गाव आहेत त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपले इलेक्ट्रिसिटीचे कने, कनेक्शन असल्यामुळे बोरवेल काम करत नाही किंवा ज्या ठिकाणी वॉटर सोर्स आहे जे पुराच्या पाणी आल्यामुळे ते दूषित झालेले आहे त्यामुळे आपण काय केलं की मागच्या दोन दिवस तीन दिवसामध्ये प्रत्येक ठिकाणी टँकरची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे पस्तीस ठिकाणी जिथे ज्या गावापर्यंत टँकर जाण्याची रस्ता होता तिथे आपण टँकरची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे जिथे लोकसंख्या जास्त आहे तिथे चोवीस हजार लिटरची टँकर जिथे कमीचे आहे तिथे बारा हजारची ची टँकर किंवा पाच हजार लिटरची टँकर तसं दिलेले आणि काय गावामध्ये उदाहरण वांगी आहे सिंदखेड आहे ते सगळे गावामध्ये जाण्याची टँकर जाण्याची सुविधा नव्हती शिरापूर आहे त्या ठिकाणी आपण बोटी मार्फत जार, जार, जार पण सुविधा उपलब्ध करून दिली आहे मागच्या एक दोन दिवसामध्ये आपण जवळपास एकोणीसशे जार पण आपण उपलब्ध करून दिलेले आज पण सकाळी पासून बरेच गावामध्ये मागणी होतात ते मागणी पण आपण पूर्ण करतोय जारची सुविधा पण करतोय याच्याच सोबत ज्या गावामध्ये आता आपण शेल्टर होम केलेले तिथे एक टँकर सुविधा आपण इंस्ट्रक्शन दिली आहे कारण की पुढच्या दोन दिवसामध्ये परत पुराची पाणी वाढण्याची शक्यता आहे आणि शेल्टर मधून जे आता लोक परत गावात जातात किंवा कमी होण्याची शक्यता आहे ते परत वाढू शकतात त्यामुळे प्रत्येक शेल्टर होमच्या अंदाजे म्हणजे मागच्या दोन तीन दिवसांमध्ये किंवा त्या शेल्टर होमची कॅपॅसिटी जेवढा होता जर दोन लोक दोन हजार लोकांची क्षमता आहे मग दोन हजार लोकांसाठी किती पाणी लागतं त्याच्यापैकी एक तरी मोठा टँकर तिथे असणं गरजेचं आहे आणि प्रत्येक टँकर मध्ये पाणी भरण्यापूर्वी जसं आपण वारीमध्ये प्रत्येक वेळी टँकरला पाणी भरण्यापूर्वी सॅम्पल टेस्ट करून ओटी टेस्ट करूनच नंतर टँकर भरायचा आणि त्याचे रिकॉर्ड व्यवस्थित मेंटेन करणं आणि प्रत्येक डेप्युटी इंजिनियर कडून तसं परत लेखी घेणार की आतापर्यंत जर हे अमुक अमुक गावामध्ये जे शेल्टर होम होता त्याच्यामध्ये चा चार कॅफेची जर आपण पाणी पुरवली चारही केफे मध्ये के रेकॉर्ड व्यवस्थित मेंटेन करणार ते सगळे आपण करतो त्याची नियोजन अगदी क्लिअर झालेली आहे आणि तसं आपण प्रत्येक ठिकाणी टँकर आता सध्या चालू आहे आणखीन जिथे जिथे मागणी येत आहे ये तिथे आपण करतोय आणि जिथे मागणी नाही येत तरी पण आपण शेल्टर होम मध्ये तिथे बॅकअप म्हणून आपण ठेवलेले आहे हे पाणी पुरवठ्याचा विषय झाला आणि पुढच्या दोन तीन दिवसानंतर जेव्हा पाणी थोडा कमी होईल तेव्हा आपण सोर्सेसची सर्वे करून जिथे तिथे दूषित झाला त्या ठिकाणी त्याचं पाणी वापरू नये आणि ते बंद करणार सोर्स काही दिवसासाठी त्याच्यानंतर परत सीओडी बॅक्टेरियोलॉजिकल टेस्टिंग आणि सगळे पॅरामीटर्सचे टेस्टिंग केल्यानंतरच परत त्याची वापर होणार त्याच्या खात्री करतो हे एक विषय केलेले आहे आणि प्रत्येक शेल्टर जवळ जे आपण टँकर ठेवतो त्याच्या जवळ ज्या गावात असलेले एक सोर्स पण आपण शोधून ठेवलेले आहे जिथून आपण लगेच लगेच पाणी आपण उचलता येते हे ये पण नियोजन झालेले आहे आणि पुढचा विषय आहे गावात स्वच्छतेच्या विषय गावटानात जे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे किंवा पाणी कमी झालं तरी चिकल मोठ्या प्रमाणात अजूनही आहे ते आपण काढण्यासाठी आता पूर्ण नियोजन आहे प्रत्येक तालुक्यात एक नोडल ऑफिसर तसेच प्रत्येक जे मोठं गाव आहे ते जास्त प्रमाणे पाणी शिरलं शंभर टक्के पाऊस म्हणजे पुराची पाणी शिरलं होतं त्यासाठी एक तालुका लेवलच्या अधिकारी आणि त्या गावाचे ग्रामपंचायतचे अधिकारी कर्मचारी तसेच जवळचे गावाचे चार पाच ग्रामसेवक तसेच त्यांचे जे ग्रामपंचायतचे सफाई कर्मचारी तसेच आपले बांधकामचे जे जे म्हणजे कनिष्ठ अभियंता आणि लपाचे कनिष्ठ अभियंता हे लोक कशासाठी लागतात आपल्याला चिकल वगैरे काढण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात इक्विपमेंटची गरज पडणार जेसीबी डंपर गावात येऊन पडलेले सगळे कचरा हे सगळे काढण्यासाठी आपल्याला फक्त मॅनफोर्स वापरून वर्क फोर्स वापरून आपण करू शकत नाही त्यामुळे आपल्याला इक्विपमेंटची गरज लागणार आहे ते इक्विपमेंट पण आपण आता मॅप करून ठेवले की या गावात जवळ कोणाकडे ट्रॅक्टर आहे जे, जेसीबी आहे आपले इंजिनियर लोकांना सगळे माहिती आहे ट्रॅक्टर्स कुठे आहेत ते सगळे कॉन्ट्रॅक्टरला आपण सोबत घेऊन ते सगळे नियोजन केलेली आहे खरोखर आमचं नियोजन असं होतं माझी आणि कलेक्टर सरांची चर्चा पण झाली होती की उद्यापासून किंवा आजपासूनच पूर्ण सफाईचे अभियान आम्ही सुरू करणार होते परंतु परत आता पुराची शक्यता आहे आज आणि उद्या त्यामुळे एक दोन दिवस आपण थांबून त्याच्यानंतर एक पूर्णपणे कॅम्पेन घेऊन अख्ख्या गाव म्हणजे चार पाच दिवसामध्ये आपले जे यंत्रणा आहे जसं नगर परिषदचे काही कर्मचाऱ्यांना आपण घेऊ ग्रामपंचायतचे काही कर्मचारी आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन आपण चार पाच दिवस ते लोक तिथेच राहतात आणि पूर्ण गाव साफ करून चिखल वगैरे काढून त्याच्यानंतर जेट जेटिंग मशीन वगैरे वापरून सगळे आपल्या गावात होऊन त्याच्यानंतर फॉगिंग वगैरे करायचं आणि पावडर वगैरे टाकून त्याच्यानंतर गावातून बाहेर पडणार तसं प्रत्येक गावासाठी आपण नियोजन केलेलं आहे एक दोन दिवस नंतर आपल्याला ते पूर्ण आपण अभियान सारखं आपण राबवणार आहे आता सध्या स्थितीत आमचं पहिला प्रियोरिटी हे आहे की दोन दिवस जरी असला पण गावात जे वास वगैरे आहे ते कमी होण्यासाठी आपण शक्यतो प्रत्येक ग्रामपंचायत मध्ये आपल्याकडे फॉगिंग मिशन ऑलरेडी उपलब्ध आहे आणि पावडर वगैरे टाकण्याची त्यांच्याकडे कर्मचारी आणि सगळे साहित्य वगैरे आहे त्यामुळे आज पण सगळे सर्व बीडीओ आणि विस्तार अधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे की रोग वगैरे पसरू नये आणि वास वगैरे कमी होण्यासाठी प्रायमरी मेजर म्हणून आपण आता फॉगिंग वगैरे करणं जेणेकरून इन्सेक्ट वगैरे आणि मॉस्किटोज वगैरे कमी होईल आणि त्याच्याच सोबत पावडर वगैरे टाकून वास वगैरे कमी होण्याची आता आपण दक्षता घेते पुढच्या दोन दिवस पाऊस राबून दहा दिवसामध्ये सगळे गावात जेवढ्या गावात जे अठ्याऐंशी दिवस गावा, गावा गावात गावा, गावा ते नव्वद गावात ज्या गावामध्ये आपले पाणी शिरलेले सर्वच ठिकाणी आपण चिकल वगैरे काढून पूर्ण गाव स्वच्छ करून देण्याची आपण नियोजन केलेले